मंडळी, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण. वर्षानुवर्ष आश्वासनं दिली गेली, आंदोलनं झाली, रक्त सांडलं, पण तोडगा मात्र अजून निघलाच नाही. याच आरक्षणासाठी दोन हजार अठरा मध्ये मराठा आमदारांनी आपली आमदारकी पद धोक्यात घालून राजीनामा दिला होता. तेच पहिले पाच आमदार कोण आहेत? त्यात पहिल्या नंबरला होते शिवसेनेचे कन्नडचे आमदार harshvardhan jadhav. यांनी प्रथम पंचवीस जुलै दोन हजार अठरा रोजी मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढण्याच्या मागणीसाठी राजीनामा दिला होता. त्यानंतर दोन नंबरला होते पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार bharat bhalke. harshvardhan jadhav यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमदार bharat bhalke यांनी विधानसभा अध्यक्ष यांना पत्र देऊन आपल्या आमदारकी पदाचा राजीनामा दिला होता. तसेच मराठा आरक्षणाच्या मागणीवरून आत्महत्या केलेल्या गायकवाड कुटुंबियाची भेट घेणारे bharat bhalke हे पहिले आमदार होते. त्यानंतर तीन नंबरला होते बीडच्या गेवराई विधानसभेतील भाजपचे पहिले आमदार laxman pawar. यांनी विधानसभा अध्यक्षाकडे त्यांचा राजीनामा देत म्हटलं होतं, महाराष्ट्रात मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या विषयावर समाजाच्या भावना अतिशय तीव्र असून मराठा आरक्षणासाठी मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. त्यांनी हा राजीनामा देऊन भाजपला घरचा आहेर दिला होता. त्यानंतर चार नंबरला होते इंदापूरमधील राष्ट्रवादी गटाचे आमदार datta bharne. आरक्षणाबाबत राज्य शासन लिखित तोंडी आश्वासन देत आहे, ठोस भूमिका घेत नाही. अशा परिस्थितीत सर्व समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला पदावर राहण्यात आपल्याला नैतिकता वाटत नाही, म्हणून मी आमदार पदाचा राजीनामा देत आहे. त्यानंतर पाच नंबरला होते सिल्लोड सोयगाव विधानसभेचे काँग्रेसचे आमदार abdul sattar. त्याच वेळेस त्यांनी मुंबईत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासोबत चर्चा केली होती आणि सरकार मराठा समाजासोबत अन्याय करत असल्याचं सांगत विधानसभेचे प्रधान सचिव अनंत कळसे यांच्याकडे राजीनामा सोपवला होता. पण तुमच्या मते त्या काळात कोणत्या आमदारांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.